पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई करत ऑनलाईन गेमिंगद्वारे सायबर फसवणूक करणाऱ्या बारा जणांच्या टोळीला अटक केली. या टोळीने देशभरातील आठशे शहाऐंशी बँक खात्यांचा वापर करून तब्बल त्र्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव कोटींची फसवणूक केल्याचे उघड झाले. मुख्य आरोपी इम्रान उस्मानी मिन्हाज शेख याला सीबीडी स्टेशनवरून पकडण्यात आले. त्याने नागरिकांकडून बँक खाते, पासबुक, एटीएम कार्ड घेत फसवणुकीसाठी वापरले होते. डोंबिवली आणि पुनावळे येथील ठिकाणी पोलिसांनी छापे टाकून आणखी सहा आरोपींना अटक केली. पोलिसांच्या कारवाईत बावन्न मोबाईल, सात लॅपटॉप, नव्याण्णव डेबिट कार्ड, चौसष्ट पासबुक आणि एक टाटा सफारी स्टॉर्म जप्त करण्यात आली. या प्रकरणी सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इम्रान उस्मानी मिन्हाज शेख वय बावीस, हितेश पुनाराम देवांगण वय अठ्ठावीस, सुनील श्रवण देवांगण वय तेवीस, तोमेश कुमार मोहित उईके वय बावीस, राहुल राजू देवांगण वय एकवीस, अंकित रमेश सिंग वय तेवीस, अभिषेक संजय सिंग वय तेवीस, हरीश कुमार मदनलाल मरकाम वय सत्तावीस, अर्पित सत्येंद्रकुमार सोनवाणी वय तेवीस, रजत दिलीप शर्मा वय चोवीस, लालबाबू राजेश्वर रामकुमार वय एकवीस, कृष्णा अंशू अमित विश्वास वय बावीस अशी बारा आरोपींची नावे आहेत.
येथील सेंट्रल युनिटचे आमचे क्राईम पी आय सुनील शिंदे, त्यांचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीयुत लांडगे साहेब, आमच्या ए सी पी प्रेरणा कट्टे मॅडम यांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सलग दोन दिवस छापामारी केली. यामध्ये पहिला छापा हा डोंबिवली स्थित रुनवाल गार्डन या इमारतीतील अलिशान फ्लॅटमध्ये टाकला आणि दुसरा छापा हा पुण्यातील हिंजवडी या ठिकाणी अस असलेल्या एका हॉटेलमधील रूममध्ये टाकला. या दोन्ही ठिकाणी पहिल्या ठिकाणी आपल्याला सहा आरोपी मिळालेले आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी सहा असे एकूण बारा बारा आरोपी मिळालेले आहेत. यांच्याकडे आपण तपास केला असता या बारा आरोपींकडून आतापर्यंत बावन्न मोबाईल, सात लॅपटॉप, नव्याण्णव डेबिट कार्ड्स, चौसष्ट बँकांचे पासबुक आणि एक टाटा सफारी या ठिकाणी जप्त करण्यात आली आहे. सखोल त्याच्यामध्ये तपास केला असता असं निदर्शनास आलं की ही जे काही दोन ठिकाणं आहेत ही ॲज अ ब्रँच किंवा शाखा म्हणून कार्यरत होती आणि ही शाखा जो सायबर फ्रॉड किंवा गेमिंगमध्ये जे काही व्यवहार केले जातात किंवा जी फसवणूक रक्कम केली जाते त्या रक्कम ही पुढील लेअरकडे पाठवण्यासाठी ही ब्रँचेस किंवा शाखा या कार्यरत असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. या तपासामध्ये आतापर्यंत आठशे शहाऐंशी बँक अकाउंट्स याच्यामध्ये आपण शोधलेली आहेत आणि फ्रीज केलेली आहे.
National N C C R P पोर्टलमध्ये आपण त-, तपासली असता याच्यामध्ये तीनशे त्र्याण्णव कंप्लेंटमधली ही आठशे शहाऐंशी बँक खाती आपल्याला असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि या तीनशे त्र्याण्णव कंप्लेंट्समध्ये आत्तापर्यंत त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा लोकांची फसवणूक झाल्याचं आपल्याला यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आत्तापर्यंतच्या तपासामध्ये एकूण बारा आरोपी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत. हे समवयस्क आरोपी असून मुख्यतः महाराष्ट्राच्या बाहेरील राहणारे आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने मोबाईलवर काही बँक खाती ही हायर करून त्यांच्यातून हे पैसे पुढे पाठवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. हा सर्व जो काही तपास आहे हा तपास माननीय पोलीस आयुक्त श्रीयुत मिलिंद भारंबे साहेब, सह पोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या क्राईम ब्रँचने हा यशस्वीपणे केलेला आहे.